नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Farming maharashtra YouTube चॅनल. आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात लहान गाई म्हणजेच पुंगनूर गाईची माहिती. चला तर मग तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर जे बेल आयकन आहे त्या बेल आयकनवर टॅप करा, म्हणजेच ती दाबा. त्यानं काय होईल, लवकरात लवकर तुम्हाला व्हिडिओ पाहता येतील. चला तर मग व्हिडिओकडे वळूयात. तर शेतकरी मित्रांनो, पुंगनूर गाय ही सध्या खूपच सोशल मीडियावर व्हायरल आहे आणि तुम्हाला माहितीच आहे का आहे, तिची उंचीमुळे. उंची म्हटलं तर तिची इतकी लहान आहे की आपल्या गुडघ्यापर्यंतच लागते ती. तर मित्रांनो, पुंगनूर गाय ही मुख्यतः आंध्र प्रदेशमधील चित्तूर जिल्ह्यात आढळते. या गायीचे वैशिष्ट्य म्हणजे गाय केवळ पाच किलो चाऱ्यासह दररोज तीन लिटर दूध देण्यास सक्षम आहे. अशा परिस्थितीत जगातील सर्वात लहान गाय म्हणून पुंगनूर गायीची ओळख आहे. तर मित्रांनो, पुंगनूर गायीची उंची जवळपास कुत्र्या एवढीच असते, म्हणजेच अडीच ते तीन फूट असते. पशुपालकांना ही गाय पाळणे खूप सोपे आहे, कारण तो चारा जास्त प्रमाणात खात देखील नाही. ते एका दिवसात पाच किलो चारा खाते आणि तीन लिटर दूध सुद्धा देते. पुंगनूर जातीची जात खूप वर्षाखालची आहे, म्हणजेच जुनी मानली जाते. ही गाय देशातील जवळपास सर्वच राज्यात सहज पाळता येते. पुंगनूर गायीचे दूध हे औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण आहे. वास्तविक त्याच्या दुधामध्ये सुमारे आठ टक्के फॅट असते, जे मानवी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचवेळी इतर गायींच्या दुधात तीन ते तीन पॉईंट पस्तीस टक्के फॅटचे प्रमाण आढळते. पुंगनूर गायीची उंची खूपच लहान असते. अशा स्थितीत या गायीचा मागचा भाग किंचित खाली झुकलेला असतो. याशिवाय या गायीची शिंगे वाकडे असून तिची पाठ पूर्णपणे सपाट असते. पुंगनूर गायींचा बहुतेक रंग पांढरा असतो. उंचीने कमी असलेल्या या गायीचे व्यवस्थापन जर योग्य रीतीने केले तर तीन ते पाच लिटरपर्यंत आरामात दूध देण्याची क्षमता या गायीत आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हिचा आकार अगदी छोटा असल्यामुळे साहजिकच तिला खायला चारा देखील खूपच कमी लागतो. त्यामुळे आता बरेच शेतकरी पुंगनूर जातीच्या गायी पालनाकडे वळताना दिसून येत आहेत. या गायीचे दूध हे उत्तम असते. दीड ते तीन फूटपर्यंत उंची असलेल्या या गायीचे वजन शंभर ते दीडशे किलोपर्यंत असते. आकारमान कमी असल्यामुळे चाऱ्यावरचा खर्च देखील कमी लागतो व त्या मानाने दूध चांगले देतात. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही गाय खूपच फायदेशीर आहे. साधारणपणे एका दिवसाला पाच किलो चारा खाऊन पाच लिटर दूध देण्याची क्षमता या गायीची आहे. पुंगनूर जातीची गाय तुम्हाला चाळीस हजार रुपयांपासून ऐंशी हजारांपर्यंत देखील मिळू शकते. तसेच महत्त्वाचे म्हणजे या गायीचे शेण आणि गोमूत्र याला कुठल्याही प्रकारचा वास येत नसल्यामुळे अनेक धार्मिक कार्यक्रमांमध्ये वापर केला जातो. तसेच या गायीचे शेण आणि गोमूत्र आयुर्वेदिक असल्याचे देखील म्हटले गेले आहे. अतिशय शांत असल्यामुळे कोणीही या गायीचा देखरेख आरामात करू शकतो. त्यामुळे पुंगनूर जातीचे गाय हे शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचे आहे. भारताचे वैभव असणाऱ्या अशाच काही देशी गायींच्या जाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. पुंगनूर ही अडीच ते तीन फूट उंचीची गाय नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. तिच्या संवर्धनासाठी विशेष प्रयत्न केले जात आहेत. पुंगनूर जातीच्या प्रजाती आंध्र प्रदेशातील चित्तूर जिल्ह्यात आढळते. येथील पुंगनूर नावाच्या गावानेच या गायीच्या प्रजातीला ओळख आहे. आंध्र प्रदेशात या गायीच्या संवर्धनासाठी प्रयत्न केले जात आहेत. गावाच्या नावानं या गायीच्या प्रजातीला ओळख प्राप्त झाली आहे. तिच्या संवर्धनासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. त्यासाठी गोदावरी जिल्ह्यातील लिंगमपट्टी येथील गो आश्रमामध्ये या गायीची संवर्धनाचे काम सध्या केले जात आहे.
येथील गोशाळेत तीनशेहून अधिक पुंगनूर जातीच्या गायी आहेत. यामध्ये त्यांच्या चारा, पाणी, निवारा तसेच आरोग्याच्या बाबतीतही काळजी घेतली जाते. या गायीची उंची अडीच ते तीन फूट जरी असली तर या गायीचा नवजात वासरांची उंची अवघी सोळा ते बावीस इंचच असते. म्हणूनच या गायीला जगातील सर्वात कमी उंचीची गाय म्हटलं जातं. या गायीची उंची जरी कमी असली तरी ते दिवसाला तीन ते पाच लिटर दूध देते, हे देखील लक्षात ठेवणे गरजेचं आहे. सध्या देशभरात पुंगनूर गायीचे पालन वाढले जात आहे. आकाराने लहान आणि खुराक कमी असल्याने शहरातही अनेक जण या गायीचं पालन करीत आहेत. घरच्या घरी देशी गाईचं दूध मिळत असल्याने पुंगनूर गाईला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. महाराष्ट्रात पुंगनूर गाई साधारणपणे तीस हजार ते एक लाख रुपयेपर्यंत बाजारात मिळते. तर शेतकरी मित्रांनो, आपली Farming maharashtra टीम आंध्र प्रदेशमध्ये गेली होती आणि तिने सर्व कव्हर देखील केले होते. तुम्हाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर स्क्रीनवर येत असलेल्या एका लहानशा चौकटीमध्ये व्हिडिओ आहे, त्याला क्लिक करा आणि तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. धन्यवाद.